गणेशवाडी येथे विजेचा धक्का बसल्याने शेतकऱ्यासह म्हैस व कुत्र्यांचा मृत्यू. सुदैवाने पाच म्हैशी बचावल्या. गणेशवाडी, तालुका चंदगड येथील शेतकरी शिवगोंडा पाटील, वय वर्षे 67, यांना राजगोळी गावच्या हद्दीत कल्लाप्पा पाटील यांच्या मालकीच्या शेतात जनावरे चारवताना तुटून पडलेल्या विद्युत तारेच्या विजेचा धक्का बसल्याने जागीच मृत्यू झाला. याचबरोबर त्यांच्यासोबत असणारी एक म्हैस व दोन पाळीव कुत्र्यांचा देखील या विजेच्या धक्क्याने मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. कोवाड पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की, दिनांक 7 नोव्हेंबर रोजी महेश शिवगोंडा पाटील हे आपल्या मालकीच्या सहा म्हैशी व दोन कुत्री घेऊन राजगोळी गावच्या कल्लाप्पा पाटील यांच्या मालकीच्या शेती गट नंबर 757मध्ये म्हैशी चारण्यासाठी गेले होते. त्या ठिकाणी गणेशवाडी फीडरच्या वाहणाऱ्या विद्युत खांबावरील पोल विद्युत तार तुटून इलेक्ट्रिक शॉक लागून त्यामध्ये शिवगोंडा पाटील व त्यांची जवारी जातीची म्हैस व दोन पाळीव कुत्रे मृत्युमुखी पडले. या संदर्भातील बसगोंडा पाटील यांनी कोवाड पोलिसात वर्दी दिली असून अकस्मात मयत म्हणून 62/2024 BNSS 194 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला असून अधिक तपास पोलीस कॉन्स्टेबल जमीर मकानदार करत आहेत.